आणि स्वप्न आपलं जे आहे हे पूर्णच होईल एवढी मला तरी खात्री आहे. मी बाबासाहेबांच्या विचारावर विश्वास ठेवणारा आणि भारताच्या माझ्यासोबत कोण नव्हतं भीमा कोरेगावच्या वेळेला. मला मी नेत्यांकडे गेलो, नेते मला वेळ लागला का, दोन दिवसाचं अतिक्रमण निघत नाही, दोनशे वर्षाचं अतिक्रमण निघणार आहे का? मी म्हणलं मी दोनशे नाही पाचशे वर्षाचं अतिक्रमण काढीन, कारण मी बाबासाहेबांचा मुलगा आहे आणि बाबासाहेबांचं संविधान माझ्यासोबत आहे. दोन नाही दोनशे वर्षाचं अतिक्रमण काढून टाकलं. सात बाऱ्याहून दोनशे वर्षाचं नाव काढून टाकलं, समाजाचं नाव लावलंय. आणि म्हणून बंधू आणि भगिनींनो, वेळ आपल्याला सत्यपाल महाराजांचा ऐकायचा आहे, पण आनंदच्या ज्या वेदना आहेत त्या मला हे झाल्या. एवढं मोठं काम करून आनंद हे नाही, समाजाला सोडून दे, आपलं आपण काम करायचं. हा जो समाज आहे हा तुझ्या आणि माझ्या बरोबर आहे. आणि हेच आश्वासन देऊन जे सोबत येतील त्यांना घ्यायचं, जे सोबत येत नाहीत त्यांनाही बरोबर ठेवायचं आणि आपलं काम चालू ठेवायचं. जय भीम, जय बुद्ध.